नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र रघुवीर देशपांडे आपल्या सर्वांचं Ayurveda Academy यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मराठीमधून आयुर्वेदिक औषधांची माहिती या स्वरूपाची ही मालिका आहे. आज आपण आरोग्यवर्धिनी या आयुर्वेदिक औषधाची माहिती घेणार आहोत. आरोग्यवर्धिनी म्हणजे आरोग्य वाढविणारं औषध, आरोग्य वाढविणारी गोळी. गुग्गुळ आणि शिलाजतू असणारा हा एक कज्जली कल्प आहे. हे खलवी रसायन आहे. यामध्ये प्रमुख द्रव्य जी आहेत ती पारा, गंधक, लोहभस्म, ताम्रभस्म, अभ्रकभस्म, त्रिफळाचूर्ण, शिलाजीत, गुग्गुळ, चित्रक मूळ चूर्ण, सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुटकी चूर्ण आणि याला कडुनिंबाच्या पाल्याच्या रसाच्या भावना दिलेल्या आहेत. साधारणपणे हे औषध 2 ते 3 गोळ्या एका वेळेला याप्रमाणे दिवसातून 3 वेळा द्यावयाच्या असतात. हे औषध देताना त्याबरोबर पाणी किंवा साखर पाणी किंवा मधाचं पाणी किंवा महामंजिष्ठादी काढा आणि असणाऱ्या आजारानुसार वेगवेगळ्या प्रकाराने हे औषध देता येतं. सर्वसाधारणपणे हे औषध सलग जास्तीत जास्त 42 दिवस दिल्याने फायदा मिळू शकतो. यामधील जी घटक द्रव्य आहेत त्यांचे प्रमुख गुण पाहूयात. पारा आणि गंधकाची कज्जली ही कृमिघ्न आहे, रसायन म्हणजे टॉनिक आहे आणि योगवाही म्हणजे इतर औषधांचा परिणाम वाढविणारं असं ही कज्जली आहे. लोहभस्मामुळे anemia दूर होतो, त्वचेचा वर्ण सुधारतो, ताकद वाढते आणि रसायन म्हणजे टॉनिक स्वरूपाचं काम होतं. ताम्रभस्म अर्थातच शुद्ध हे विषनाशक आहे, रक्तवर्धक आहे आणि यकृताला उत्तेजना देऊन पित्तस्राव वाढविणारं आहे.
अभ्रकभस्म मज्जावर्धक म्हणजे मेंदूला आणि मज्जातंतूंना ताकद देणारं असं टॉनिक आहे. त्रिफळामुळे संडास साफ होते. त्याचप्रमाणे जिथे जिथे दुष्ट व्रण आहेत ते शुद्ध होऊन व्रणरोपणाचं कार्य होतं आणि शरीरातील मेदाचं शैथिल्य दूर होऊन वजनसुद्धा कमी होतं. शिलाजित हा सुद्धा पदार्थ कफाचा आणि क्लेदाचा नाश करणारा आहे, सूज कमी करणारा आहे, मेद कमी करणारा आहे. परंतु शिलाजितामुळे रसरक्त मांस मेद इत्यादी धातूंना ताकद मिळते आणि रसायन म्हणजे टॉनिक स्वरूपाचं काम होतं. गुग्गुळ हा मलनाशनाचं काम करतो, रसायन आहे, ताकद वाढवतो आणि सूज कमी करणारा सुद्धा हे औषध आहे. चित्रक ही वनस्पती दीपक पाचक आहे, यकृत आणि ग्रहणीला उत्तेजना देण्याचं काम करते आणि त्वचा विकारांचं नाश करायला मदत करते. कुटकी ही कडू चवीची असून यकृताला उत्तेजक आणि ज्वरघ्न म्हणजे ताप कमी करणारी ही वनस्पती आहे. कडुनिंब हे कडू चवीचं परंतु वीर्याने ताकदीने शीतगुणधर्माचं, कफ आणि पित्त नाशक आणि त्वचा विकारांचा नाश करणारं अशी ही वनस्पती आहे. आरोग्यवर्धिनी या गोळीमुळे अनेक प्रकारचे त्वचारोग बरे होतात. अनेक प्रकारचे तापाचे प्रकार सुद्धा याने आटोक्यात येतात. ताप असताना ही गोळी देताना 5 दिवस संपल्यानंतर 6व्या दिवशीपासून आरोग्यवर्धिनी चालू करावी. आरोग्यवर्धिनी पाचक, दीपक, पथ्यकारक आहे, हृदयाला ताकद देणारी आहे, मेदाचा नाश करणारी आहे आणि रोज संडासला साफ करणारी अशी औषध आहे. भूक वाढवल्यामुळे आणि अग्निमांद्य दूर झाल्यामुळे सर्व रोगांच्या मध्ये आरोग्यवर्धिनी एक ना दुसऱ्या प्रकारे मदत करते. आरोग्यवर्धिनीचा रस हा तिखट आणि कडू, विशेषतः कडू चवीची आहे. वीर्य त्याचं अनुष्ण शीत आहे, विपाक कटू आहे आणि गुणांच्या मध्ये ती लघुगुणाची, वृक्षगुणाची, कफपित्तनाशक आहे. रसामधलं अग्निमांद्य दूर करून रक्तप्रसादनाचं काम करते. मांस आणि मेद यांची शुद्धी करून त्यांची फाजील वाढ होऊ देत नाही. क्लेदनाशनाचं काम करते. घाम आणि मूत्राचं प्रमाण आटोक्यात ठेवते आणि संडासला साफ करते. आता याच्यामध्ये कुष्ठ असा एक आयुर्वेदाचा शब्द आहे. कुष्ठ म्हणजे अनेक प्रकारचे त्वचा विकार. या सर्व त्वचा विकारांच्या मध्ये आरोग्यवर्धिनी उपयोगी पडते.
परंतु प्राधान्याने ज्या व्यक्तींच्या खाण्यामध्ये विरुद्ध अन्न येत असतं, म्हणजे ज्यांच्या जेवणामध्ये शिकरण, फ्रूट सॅलेड, मिल्कशेक किंवा दही आणि दूध एकत्र करून खाणं, दूध आणि मासे बरोबर खाणं, याच्यामुळे त्वचाविकार उत्पन्न होतात आणि अशा त्वचाविकारांच्या मध्ये एक प्रकारचं विष शरीरामध्ये निर्माण होतं. वात, पित्त, कफ यांची कार्य बिघडतात आणि त्याचा परिणाम म्हणून त्वचेवरती रक्त आणि मांस, लसिका या सगळ्यांवरती खराबी होऊन त्वचाविकार निर्माण होतात. या ठिकाणी त्वचाविकारांच्या मध्ये आयुर्वेदानुसार शरीर शुद्धी महत्त्वाची आहे, ज्याकरता वमन, विरेचन, बस्ती किंवा रक्तमोक्षण हे करणं आवश्यक आहे आणि उरलेल्या दोषांचं शमन करण्यासाठी आरोग्यवर्धिनी वापरता येते. त्यामुळे आमाशय, पक्वाशय, यकृत यांचे व्यापार सुधारतात, शरीरामधल्या विषाचा नाश होतो, यकृताची क्रिया सुधारते, रक्त शुद्ध होतं आणि त्याच्यामुळे अनेक वर्ष जी अंगावरती गांधी उठणं किंवा अर्टिकॅरिया नावाचा आजार असतो किंवा लस येणारे त्वचाविकार ज्याला विपिंग eczema म्हणतात किंवा काही वेळेला त्वचाविकारांच्या बरोबर मलावष्टंभ असतो, संडासला खडा होतो, अशा सर्व रुग्णांना आरोग्यवर्धिनी दिली पाहिजे. ज्यांना खरजेसारखा आजार आहे किंवा फंगस इन्फेक्शन आहे अशा लोकांना सुद्धा डोक्यामध्ये खवडे होणं, संपूर्ण त्या त्वचाविकारांच्या मध्ये प्रचंड खाज सुटणं अशा आणि स्त्राव येत राहणं अशा प्रकारच्या त्वचाविकारांमध्ये आरोग्यवर्धिनी उपयोगी पडते. याच्या जोडीला हळद, मंजिष्ठा, सारिवा, कडुनिंब आणि आवळा यांचा काढा दिला पाहिजे. एक लक्षात घ्या की आयुर्वेदामध्ये जेव्हा हे त्वचाविकार आपण सांगतो तेव्हा कफप्रधान त्वचाविकारांच्या मध्ये या आरोग्यवर्धिनीचा उपयोग होईल. पित्तप्रधान लक्षणं असताना म्हणजे अंगात दाह होत असताना सुद्धा याचा उपयोग होईल. परंतु वातप्रधान लक्षणं जर असतील तर मात्र आरोग्यवर्धिनी महातिक्तक घृत याच्याबरोबर दिली पाहिजे. एक लक्षात घेतला पाहिजे की फक्त आणि फक्त वातप्रधान जर त्वचा विकार असेल तर नुसत्या आरोग्यवर्धिनीचा उपयोग होत नाही. कुष्ठामध्ये म्हणजे त्वचा विकारांच्या मध्ये पित्तप्रधान दृष्टी असेल आणि त्याच्यामुळे ताप येत असेल, तोंडाला कोरड पडत असेल, सगळ्या शरीराची किंवा त्या त्वचेची आग होत असेल तर अशा वेळेला महागंधक रसायन किंवा गंधक रसायन या प्रकारच्या गोळ्या अधिक उपयोगी पडतात.
उदाहरणार्थ दात खराब झाले, हिरड्यातून पू यायला लागला, तर अशा वेळेला आपल्या हिरड्यांची सूज कमी करण्यासाठी गंधक रसायन हे अधिक उपयुक्त औषध आहे. परंतु कफप्रधान दोष आहेत आणि जी त्वचेची दृष्टी खराबी झालेली आहे ती संपूर्ण शरीरामध्ये मेद आणि मज्जा धातूपर्यंत पसरलेली आहे, तर अशा वेळेला मात्र आरोग्यवर्धिनी चांगलं काम करते. आता धातूंच्यामध्ये जेव्हा क्लेद संचिती जास्त आहे, स्त्राव जास्त आहे, खाज जास्त आहे, तेव्हा आरोग्यवर्धिनी द्यायला पाहिजे. आणि जेव्हा आग जास्त आहे, इन्फ्लमेशन जास्त आहे, तेव्हा गंधक रसायन द्यायला पाहिजे. हा दोघांमधला थोडासा फरक लक्षात घ्या. दुसरा उपयोग आरोग्यवर्धिनीचा तापामध्ये, विशेषतः कफप्रधान अशा प्रकारचा जर ताप असेल तर तेव्हा पेशंटला, रुग्णाला प्रथमतः लंघन करायला सांगायचं आणि दीपन पाचन करताना उरलेल्या विकृत दोषांचं शमन करण्यासाठी आरोग्यवर्धिनी द्यायला पाहिजे. विशेषतः विषमज्वर किंवा ज्या तापामध्ये यकृत आणि प्लिहेची वृद्धी झालेली असते आणि त्याच्या जोडीला रुग्णामध्ये भूक लागत नाही, संडासला खडा होतोय आणि आळस्य निर्माण झालेला आहे, तर या सगळ्याच्यामध्ये म्हणजे थोडक्यात संतर्पणामुळे जेव्हा ताप आलेला असतो आणि ताप हा मंद स्वरूपाचा दीर्घकाळ चालू असतो, अशा वेळेला आरोग्यवर्धिनी उपयोगी पडेल. पुढचा महत्त्वाचा उपयोग आहे हा काविळीमध्ये. मी स्वतः काविळीमध्ये त्या दूषित पाण्यामुळे hepatitis A नावाची जी काही कावीळ आहे याच्यामध्ये सुद्धा आरोग्यवर्धिनी 3 गोळ्या सकाळ, 3 गोळ्या दुपार, 3 गोळ्या संध्याकाळी, याच्या जोडीला कुमारी आसव नंबर 1 4 चमचे औषध, 4 चमचे पाणी असं दिल्यानंतर एक आठवड्याच्या आतमध्ये रुग्णाची भूक सुधारली, रुग्णाच्या मळमळ जी होती ती कमी झाली आणि रक्तामधल्या बिलिरुबिनची मात्रा किंवा प्रमाण हे सुद्धा कमी झालेलं मला माझ्या संशोधनामध्ये आढळलं होतं. आरोग्यवर्धिनीचा पुढचा उपयोग आपण म्हणूया की anemia किंवा पांडुरोग असा आयुर्वेदात म्हणतात, त्याच्यामध्ये उपयोग होतो. पण यामध्ये सुद्धा कफप्रधान पांडुरोगामध्ये आरोग्यवर्धिनी काम करते. थोडक्यात ज्या लोकांमध्ये हिमोग्लोबिन कमी झालेलं आहे 10 ग्रॅम पर्सेंटपेक्षा कमी, पण त्याच्या जोडीला भूक लागत नाहीये, संडासला साफ होत नाही, तर अशा वेळेला आरोग्यवर्धिनी द्यायला पाहिजे. कारण याच्यामध्ये जी ताम्र, लोह आणि अभ्रक भस्म आहेत त्याच्यामुळे रक्तामधल्या लोह घटक वाढविण्याला मदत होते, रक्तधातू हा परिपूर्ण निर्माण होतो आणि अपचन किंवा आम असल्यामुळे जो अडथळा असतो तो सुद्धा आरोग्यवर्धिनीने दूर होतो.
थोडक्यात केवळ आयर्न किंवा लोहकल्प वापरून जो anemia बरा होत नाही त्याच्याकरता आपण आरोग्यवर्धिनी वापरायला पाहिजे, ज्याच्यामुळे परत परत हिमोग्लोबिन कमी होण्याचं ज्या रुग्णांमध्ये आढळतं ती तक्रार कायमस्वरूपाची जाऊ शकते. आरोग्यवर्धिनीचा पुढचा उपयोग आहे सूज, म्हणजे विशेषतः शरीरातील प्रथिनं कमी झाल्यामुळे हायपोप्रोटीनेमिया किंवा हिमोग्लोबिन कमी झाल्यामुळे ज्या रुग्णांमध्ये सर्वांगाला सूज असते अशा रुग्णांच्यामध्ये कफप्रधान अशी जी सूज आहे त्यांच्यामध्ये पहिल्यांदा काही वेळेला मूत्रल म्हणजे मूत्र वाढविणारी औषधं दिली जातात, पण त्याच्यापेक्षाही जर आरोग्यवर्धिनी सुरुवातीपासून हिरड्याचं चूर्ण आणि मध किंवा गोमूत्रासव याच्याबरोबर दिली किंवा पुनर्नवासव याच्याबरोबर आरोग्यवर्धिनी जर दिली तर सगळ्या अंगाला येणारी सूज ही निश्चितपणाने कमी होते. आरोग्यवर्धिनीचा पुढचा उपयोग आहे यकृत वृद्धी आणि प्लिहावृद्धी किंवा उदर या व्याधीमध्ये. बऱ्याच वेळा यकृत वृद्धी होते, प्लिहेची सुद्धा वाढ होते आणि दारूपान करणाऱ्या माणसांच्या मध्ये ज्याला पोटामध्ये पाणी होणं Ascites नावाचा आजार होतो, तर ज्याला जलोदर असं आयुर्वेदामध्ये म्हटलेलं आहे. यामध्ये यकृतामध्ये अडथळा निर्माण झालेला असतो, त्याच्या कार्यामध्ये बिघाड झालेला असतो. अशा वेळेला रुग्णाला केवळ दुधावरती ठेवावं लागतं, ज्याला आम्ही दुग्ध आहार असं म्हणतो, आणि अशा वेळेला मोठ्या मात्रेमध्ये आरोग्यवर्धिनी ही आपल्याला वापरता येते. अर्थातच हे जे Ascites आहे, पोटात पाणी होणं, त्याच्यामध्ये काही वेळेला हृदयाची विकृती असू शकते, काही वेळेला मूत्रपिंडाची किंवा किडनीची विकृती असू शकते आणि काही वेळेला यकृताची विकृती असू शकते. तर या सगळ्याच्यामध्ये विरेचन करून पेशंटला पोटामध्ये आरोग्यवर्धिनी ही जर दीर्घकाळ दिल्या गेली तर त्याचा फायदा निश्चित होणार आहे. आरोग्यवर्धिनीचा पुढचा उपयोग आहे मेदोवृद्धी किंवा स्थूलता कमी करण्यासाठी, कारण आरोग्यवर्धिनीमुळे मेदाचा क्षय होतो. या आरोग्यवर्धिनीमधली सर्व औषधं ही वृक्ष गुणाची आहेत, दीपन, पाचन आणि संडासला साफ करणारी आहेत. त्याच्यामुळे ज्यांचं ज्यांचं वजन जास्त आहे त्यांनी आरोग्यवर्धिनी ही त्रिफळा चूर्ण आणि मध पाणी याच्याबरोबर घेण्याला हरकत नाही. 3-3 महिने जेव्हा ह्या गोळ्या घेतल्या जातात मोठ्या प्रमाणामध्ये, 3 गोळ्या सकाळी, 3 गोळ्या दुपारी, 3 गोळ्या संध्याकाळी, तेव्हा लठ्ठपणा हा निश्चित कमी होतो. पण त्याच्याच जोडीला नियमितपणे व्यायाम, आहार नियंत्रण हे सुद्धा आवश्यक आहे. ज्वारीची भाकरी, ताजं ताक, पालेभाज्या, वरण, मध पाणी असाच आहार सर्व स्थूल माणसांनी ठेवला पाहिजे.
याच्याच जोडीला ज्या स्थूल व्यक्तींना हृदयाचे काही त्रास होत आहेत किंवा मधुमेहाचा आजार आहे, अंगावरती सूज आहे किंवा अनेक संधिदुखीसारखा आजार आहे, तेव्हा आरोग्यवर्धिनी हे मेदोविनाशिनी असं तिचं कार्य होतं आणि ह्या सगळे आजार हे टप्प्याटप्प्याने बरे होतात. आरोग्यवर्धिनीचा अजून एक फायदा आहे, तो म्हणजे अतिस्वेद किंवा प्रमेह किंवा कंडू किंवा पिटिका कमी करणं. ज्या व्यक्तींचं आयुष्य हे सातत्याने कफप्रधान अशा प्रकारचं भोजन असतं, high calorie food, high fatty food, व्यायाम अजिबात नसतो, बैठा व्यवसाय असतो, दिवसा झोपायची सवय असते आणि आळस, या सर्व गोष्टींच्यामुळे शरीरामधला कफ वाढतो, शरीरामधला मेद वाढतो आणि शरीरामधला क्लेद वाढतो. तर अशा प्रकारच्या कफज प्रकारच्या प्रमेहामध्ये किंवा संतर्पणजन्य प्रमेहामध्ये आरोग्यवर्धिनी ही उत्तम काम करते आणि मेदाची आणि क्लेदाची दुर्गंधीसुद्धा कमी होते, त्वचेवर येणाऱ्या पिटिका कमी होतात आणि खाजसुद्धा कमी होते. आरोग्यवर्धिनीचा पुढचा उपयोग आहे दीर्घकालीन असणारा सर्दीचा त्रास. कित्येकांची सर्दी ही महिनोन महिने टिकून असते आणि खोकल्यातून कफ पडत असतो, ब्रॉन्किएक्टॅसिस सारखा आजार झालेला असतो. तर जिथे जिथे स्त्राव जास्त आहेत, मग ते श्वासमार्गातून असतील किंवा मूत्रमार्गातून निर्माण होणारा पससेल्स असतील, कानातून पू वाहतो आहे आणि कुठूनही म्हणजे तोंडातून, घशातून, नाकातून दुर्गंधीयुक्त कफ येतो आहे, तर अशा सर्व स्त्राव निर्माण करणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या कमी करण्याचं सामर्थ्य आरोग्यवर्धिनीमध्ये आहे. आरोग्यवर्धिनीचा अजून एक उपयोग म्हणजे ज्या ज्या रुग्णांच्यामध्ये व्रण किंवा जखमा या लवकर भरून येत नाही, त्याच्यातून सारखा पांढरा, चिकट, पिवळा, दुर्गंधयुक्त असा स्त्राव येत असतो, असा जो व्रण आहे तो दुरुस्त करण्याचं काम या आरोग्यवर्धिनी गोळीमुळे होणार आहे. दीर्घकालीन मलावरोध, विशेषतः मेदवृद्धी जास्त झाल्यामुळे पोटातल्या स्नायूंना शिथिलपणा येतो, हातड्यांची हालचाल कमी असते, यकृतामधून पित्तस्त्राव कमी होत असतो. तर अशा वेळेला जर मलावष्टंभ असेल तर आरोग्यवर्धिनी वापरावी. परंतु सावधान, जे रुग्ण हे कृश आहेत, ज्यांचं वजन कमी आहे, अशा लोकांनी मात्र आरोग्यवर्धिनीचा वापर करताना अतिशय जपून करावा. जर अशा वेळेला मलावष्टंभ असेल तर आरोग्यवर्धिनीच्या ऐवजी एरंड स्नेह हे जास्त उपयोगी पडणारी गोष्ट आहे.
थोडक्यात स्थूलता किंवा जास्त अधिकचं खाणं, अग्निमांद्य अशा ज्या ज्या तक्रारी आहेत त्या सर्वांच्यामध्ये आपल्याला आरोग्यवर्धिनी ही उपयोगी पडेल. मित्रांनो, बरंच सविस्तर विवेचन केल्यानंतर काही मोजक्या गोष्टी परत एकदा सारांश स्वरूपात आपल्याला सांगू इच्छितो. आरोग्यवर्धिनीतलं सर्वात प्रमुख औषध आहे कुटकी. कुटकीमुळे आपल्या पाचक रसाची म्हणजे पित्ताची उत्पत्ती उत्तम होते. त्याला शिलाजतू आणि ताम्रभस्म हे पित्ताचा स्त्राव निर्माण करायला मदत करतात. त्याच्यामुळे विभिन्न प्रकारच्या यकृताच्या आजारांवरती आरोग्यवर्धिनी नंबर 1चं औषध आहे. विशेषतः दूषित पाण्यामुळे होणारी hepatitis A याचं हे ज्याला आपण म्हणतो अतिउत्तम औषध आहे. लहान मुलांच्यामुळे यकृत दोष जर असेल लहान मुलांमध्ये तर यकृताचा आकार वाढलेला असतो, अशांमध्ये सुद्धा आरोग्यवर्धिनी देता येते. मद्यपी लोकांच्यामध्ये जेव्हा Cirrhosis ऑफ the liver नावाचा आजार होतो तेव्हाही आरोग्यवर्धिनी आपण वापरत असतो. एक अजून एक लक्षात घ्या की आरोग्यवर्धिनी यकृतावरती काम करते. यकृत आणि पित्ताचा संबंध आहे आणि पित्त आणि रक्ताचा संबंध आयुर्वेदाने सांगितलेला आहे. त्याच्याचमुळे रक्तदुष्टीमुळे उत्पन्न होणारे अनेक त्वचा विकार, खरूज, नायटा, इसब याच्यामध्ये आरोग्यवर्धिनी काम करते, कारण याच्यामध्ये कडुनिंबाच्या ज्या भावना आहेत त्याच्यामुळे रक्तदोष दूर होण्याला मदत होते. वारंवार घसा दुखणं, सुजणं, टॉन्सिल्स वाढणं याच्यामध्ये सुद्धा आरोग्यवर्धिनी आणि कांचनार गुग्गुळू असं औषध आपल्याला देता येतं. तसंच आरोग्यवर्धिनीचा एक वेगळाच उपयोग आपल्याला मी सांगू इच्छितो की रक्तदाब वाढणं, विशेषतः रक्तदाब म्हणजे आयुर्वेदानुसार पित्तावृत वाताची लक्षणं असतात. रुग्णाचं डोकं दुखायला लागतं, कानामध्ये आवाज येतात, झोप कमी येते, हा पेशंट अस्वस्थ होतो. तर अशा वेळेला हा पित्त कमी करण्यासाठी आरोग्यवर्धिनी ही उत्कृष्ट पित्त विरेचक असल्यामुळे वाढलेल्या रक्तदाबासाठी सुद्धा आरोग्यवर्धिनी आम्ही वापरतो. शिवाय रक्तवह स्रोतसाचं मूलस्थान असं असलेलं यकृत त्याच्यावरती सुद्धा आरोग्यवर्धिनी काम करते. परंतु एक लक्षात घ्या की आरोग्यवर्धिनीमुळे होणारा जो रक्तदाब कमी होतो तो असा एकाएकी कमी न होता महिनोन महिने या गोळ्या घेतल्यानंतर तो कायम स्वरूपाचा एक ज्याला आपण नॉर्मल रेंज म्हणतो त्याला स्थिरावतो आणि त्याच्यामुळे रुग्णाला ब्लड प्रेशर हे दीर्घकाळ नियंत्रित राखण्यासाठी ही आरोग्यवर्धिनी उपयोगी पडते. माझ्या मित्रांनो, थोडक्यात आरोग्यवर्धिनी ही कावीळ, जलोदर, शोथ, जीर्णज्वर, त्वचारोग, रक्तदाब अशा असंख्य आजारांवरती उपयोगी पडून रुग्णाला त्याचा फायदा होतो.
एवढंच नव्हे तर एखाद्या निरोगी व्यक्तीने एक 8-15 दिवस जर आरोग्यवर्धिनी घेतली तर त्याची किरकोळ कारणाने जी काही भूक कमी झाली असेल ती भूक वाढायला लागते, भूक खाल्लेलं अन्न पचायला लागतं आणि त्याच्यामुळे वजन वाढून एक प्रकारचा उत्साह त्या व्यक्तीमध्ये येतो. सर्वसाधारण 2 गोळ्या दिवसातून 3 वेळा आपण देतो. लहान मुलांसाठी अर्थातच वैद्यकीय सल्ल्याने आणि 1 गोळी दिवसातून 3 वेळा अशी दिली जाते. अनुपान म्हणजे ज्याच्याबरोबर घेतो ते जास्तीत जास्त पाणी असं त्याला आपण वापरू शकतो. धन्यवाद.